आणि राजकारणामध्ये काय घ्यायचं कारणच नसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला इतके अधिकार दिलेले आहेत तुम्ही कशाला घेत आहे काय नाही ही लढाई काय तुम्हाला बंदूक घेऊन पिस्तोल घेऊन बॉम्ब गोळा टाकायची लढाई नाही आहे ही, ना ही लढाई विचाराची आहे आणि एका बोटाची आहे ईव्हीएम वरती बोट पटा पटा तुम्हाला काय करायचं करू शकता तुम्हाला येत काय हाना करायची नाही लढाई त्यामुळे कुणाला घाबरायचं कारण नाही आता जिल्ह्यामध्ये एक चांगलं संघटन होण्याची आवश्यकता आहे कारण नव्वदचे काही टीम होती ते आता राजकारणातून बाहेर पडते नवीन टीम आली नव्वदचा आमदार एकता जयंतराव आहे अकरा हजारांनी निवडून आल्यामुळे तो पडल्यासारखा आहे आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला माझा पोरगा आमदार होत नाही ह्याचं टेन्शन सगळ्यात जास्त जयंतराव आहे आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नाव घ्यायला नको हे लगेच स्पोर्ट करतात राज्यामध्ये आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुखण हे आहे की आर आरचं आमदार झालं आमचं लायकी तुमची क्षमता तुम्ही काम केलेलं जत मध्ये पण त्यांनी जत मध्ये पण चाचणी केली होती माझ्या अगोदर त्यांचं जी एजन्सी बिजन्सी ते फार हुशार माणूस आहे एजन्सीचा रिपोर्ट आला नापास पूर्ण के काहीतरी केलं तर काही होत नाही परत त्यांनी हातकलंगले लोकसभेचा सर्वे केला नापास सांगली पुढी सोडली लोकसभेला होत नाही शक्य नाही सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ केलेली आहे वेळ संपलेली आहे सत्ता आणि पैशावरच जर राजकारण असत तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता लोकांच्या हातामध्ये ह्या सगळे विषय गेलेले आहेत लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका गेलेल्या आहेत मी लोकसभेला उभा होतो सांगलीकरांनी मला मतं दिली एवढी काही जास्त नाही मत पण बऱ्यापैकी दिली आता सुधीर दादा तेव्हा विरोधात असल्यामुळे मतं कोण देणार आपल्याला तेव्हा मतं आपल्याला मिळाली नाही परंतु मी मत व्यक्त केला की तो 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 के या सांगली जिल्ह्यातलं एक काल नेतृत्व होत या सांगली जिल्ह्यातले कॅबिनेट मंत्री अनेक वर्ष अनेक वेळा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते मी टीकात्मक बोलत नाहीये आहे किती मांडतोय जर या सांगली जिल्ह्यातले एवढे मातभर नेते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये होते एकोणीसशे नव्वद पासूनच्या राजकारणामध्ये होते नव्वद पासून दोन हजार चोवीस ला असा कुठला प्रकल्प त्यांनी आणला की ना त्याच नाव त्यांना लोकांना सांगता येईल की ज्या प्रकल्पामध्ये माझ्या सांगली जिल्ह्यातली दहा हजार पोरं काम करतायत आणि त्यांना चाळीस पन्नास हजार रुपयाचं पेमेंट मिळत आहे एक प्रकल्प आहे का नाही आणू शकले नाही कारण ती वृत्ती नाही वसंतदादा मुख्यमंत्री असतात होते जर जत पाणी दिलं तर आमच्या कारखान्यावरती ऊस तोडायला कोण येणार हे त्यांचं स्टेटमेंट होत हीच भावना प्रस्थापितांची होती कृष्णा काठच्या सगळ्या पुढाऱ्याने जिल्ह्यातल्याच दुष्काळग्रस्त तालुक्यांच्या वरती अन्याय केले जत असेल कवटे असेल तासगावचा काही भाग असेल खानापूर असेल आटपाडी असेल याच लोकांनी अन्याय केला पण कृष्णाबाईनी अन्याय केला नाही याच कृष्णाबाईचं पाणी आज जतला गेलं कवठेमकाळला गेलं मंगळवेड्याला गेलं सांगोल्याला खाना गेलं खानापूरला गेलं आटपाडीला गेलं कडेगावला पलूसला तासगावला मिरजच्या पूर्व भागामध्ये मानला खटावला कृष्णाबाईनी दुजा भाव केला नाही कृष्णाबाईनी अन्याय केला नाही आज कृष्णाबाईची ओटी जर माझ्या आईला भरू वाटली माझ्या वहिनीला भरू वाटली माझ्या ताईला भरू वाटली तर आमच्या ओढ्यामध्येच कृष्णाबाईच पाणी आलंय हे कृष्णाबाईचे उकार आज आमच्या दुष्काळी पट्ट्यावरती आहेत देवाभोम जे उपकार आहेत अरे दोन दोन हजार कोटी सात सात हजार कोटी टेंबूला सात हजार कोटी एका वेळेस मिळाले मैसाळा दो, सुधारित मैसाळ गंगाला दोन हजार कोटी एका वेळेस मिळाले मंगळवेळा तालुक्यातली पस्तीस गावं दुर्लक्षित होती जमिनी आहे आज समाजाची संख्या मोठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक हजार कोटीची योजना मंजूर केली समाधान यांच्या प्रचारात शब्द दिला होता आणि तो त्यांनी शब्द पूर्ण केला का नाही इथल्या लोकांना जमलं जलसंपदा खात्याचे मंत्री होते अडीच वर्ष काय केलं तुम्ही काय भूमिका घेतली जे काम कार्यकर्ते त्यांच्याला करतायत त्यांनाही मला नेता दिसायला स्मार्ट आहे आहे बोलतोय उच्च विद्या विभूषित आहे जाऊन शिकून आला तर जिल्ह्याला काय फायदा मिळाला सांगलीला काय फायदा मिळाला सांगलीकरांनी अनेक वेळा विश्वास देऊन महानगरपालिका दिली अरे सुधीर दारांच्या नेतृत्वात तुम्ही दिली महानगरपालिका इथं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात निधी आणला गेला तुम्ही या नेत्यांना महानगरपालिका दिली तुम्हाला काय मिळालं काही मिळालं नाही माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही